Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यात आम्हीच लीड घेणार या मुद्द्यावरून जोरदार चुरस पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक तीन हा वैभव पाटील यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. युवा नेते मंगेश अण्णा हजारे व संजय काका सपकाळ यांनी या प्रभागाची मजबूत बांधणी केली आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील महिलांचे संघटनही मजबूत आहे. विरोधकांनी केलेल्या आरोपाला उत्तर देण्यासाठी प्रभाग क्रमांक तीन मधील काही भागातील पाटील गटाने युवा नेते मंगेश अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली काढली आणि पाटील गटाची ताकद दाखवून दिली. रॅलीची सांगता झाल्यावर आक्रमक महिला कार्यकर्त्यांनी विरोधकांना टार्गेट करीत आपली परखड मते मांडली. पाहूयात काय म्हणाले ते. आपण आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये आलोय. प्रभाग क्रमांक तीन मधील अ, महाविकास आघाडीचे उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचारानिमित्त रॅली काढली होती. तर प्रभाग क्रमांक तीनचे अ, मंगेश अण्णा हजारे यांच्याशी आपण चर्चा करूया. काय सांगाल तुम्ही, अ, अ, कशा पद्धतीची रॅली आणि काय नियोजन होतं?
प्रथमतः मी ह्या रॅलीला उपस्थित राहिलेल्या सर्व महिला, माता, बंधू व तसंच आमचे वडीलधारे सर्व जे आमचे आदर्श हे आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांचा मी आभार मानतो की आमच्या अक्षरशः शॉर्ट नोटीसवर ते सर्वजण या रॅलीसाठी उपस्थित राहिले. त्या रॅली रॅली काढण्याचा एकच हेतू होता की काल या ठिकाणी विरोधी गटाने एक छो छोटीशी रॅली काढलेली. मला वाटते पूर्ण विट्यातले त्यांनी कार्यकर्ते गोळा केलेले आणि एक मेसेज दिलता की प्रभाग क्रमांक तीन मधला बुरुज ढासळणार, खळबळजनक होणार. मला त्यांना सांगायचे असं नसतं होत की जे लोक आम्ही सातत्यानं आमच्या प्रभागामध्ये सातत्यानं आम्ही कामात आहे, सातत्यानं आम्ही एकमेकांच्या सुखदुःखात आहे, सातत्यानं आम्ही एकमेक रोज भेटतो, बोलतो. कुठं तर विवेकानंद नगरमधनं इथं येऊन इतिहास बघा, इतिहास घडणार, भूगोल घडणार असं होत नसतं. वर्तमान बघा काय आहे, भूतकाळ बघा काय आहे, नंतर तुम्हाला समजेल की तेवीस तारखेला निकाल लागल्यावर की प्रभाग क्रमांक तीन मधून मिळालेले लीड किंवा आमच्या प्रभाग क्रमांक सहा असेल, दोन असेल, अक्षरशः इथं एक प्रकारचं वैभव दादा नावाचं एक वादळ उठलेलं आहे. आम्हाला माहित नाही की कोणत्या रोज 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 आम्ही पेपर रोज आम्ही तुमच्याच माध्यमातून बघतो, हा नेता गेला तो नेता गेला, पण को-, की कोणते नेते कुठे गेले काय फरक पडत नाही. सर्वसामान्य त्यांना फक्त आणि फक्त आदरणीय सदाशिव भाऊ पाटील आणि वैभव दादांचं नेतृत्व मानून त्या विटामध्ये अति पाटील कुटुंबा पाठीमागच आहे. आणि कुठलंही का मला असं वाटत नाही की आम्हाला कुठली अडचण आहे विट्यातून. मला असं वाटतंय की मला तर असं वाटायला लागलंय की आम्हाला विट्यामधून कमीत कमी आठ ते दहा हजार मताचा मताधिक्य मिळायला काही अडचण येणार नाही. कारण विट्यातील प्रत्येक मला मला ज्यावेळेला कळते, मी आज तुम्ही ऑब्झर्व करतो, तुम्ही आता या रॅलीमध्ये पाहिलं सर्वसामान्य मतदार या रॅलीमध्ये आहेत. आणि ज्यावेळेला सर्वसामान्य मा-, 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 माणूस ज्यावेळेला रस्त्यावर उतरतो त्यावेळेला कुणाची खरी, त्यावेळेला मी मोदी साहेबांना सुद्धा त्यांनी दाखवलं की माणसाला गृहीत धरायचं नाही, त्यावेळेला इतिहास घडतो. आणि हा इतिहास आदरणीय वैभव दादांच्या माध्यमातून Khanapur आटपाडी विसापूर सर्कलच्या ह्या मतदारसंघात घडणार आहे. आणि आमचे वैभव दादा, मला वाटतं की आम्हाला असं मोठं बोलायचं सवय नाही, पन्नास हजार आले साठ हजार आले, पण आम्ही सांगतो की चांगल्या मताधिकाऱ्यांना आमच्या वैभव पाटील निवडून येणार आहे आणि यात आम्हाला कोणतीही शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून कोण?
एक मिनिट बोलणार आहे की या.
आपण पाहतो या रॅलीमध्ये महिलांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे अ, सहभाग असलेला आपण पाहायला मिळतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या, अ, काय सांगाल तुम्ही?
Khanapur आटपाडी विसापूर सर्कलचे आमचे अधिकृत उमेदवार, आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय श्री वैभव दादा यांच्या प्रचारार्थ आम्ही आज प्रभाग क्रमांक तीन मध्ये ही अ, पदयात्रा आयोजित केली होती. अ, आणि आपण बघतच असाल की फक्त अ, निरोप देताच उत्स्फूर्तपणे आणि स्वयंप्रेरणेने ह्या महिला असतील, पुरुष असतील, ह्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि यातूनच कळतंय की तेवीसचा गुलाल हा आपलाच असणार आहे.
काल अ, विरोधी रॅली पण निघाली, विरोधी रॅलीमध्ये पण महिलांचा सहभाग होता असं सांगितलं जाते, काय सांगाल?
आता तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की त्यात महिला किती होत्या आणि आताचा व्हिडिओ बघा, आता आता तुम्ही समक्ष बघा की आमच्यासोबत किती महिला आहेत. असं नुसतं म्हणून चालत नाही की आमच्या मागं महिला आहेत. आणि माझी सर्व मतदार बंधू भगिनींना एवढीच विनंती आहे की माझ्या वडील बांधवांना पण की वीस तारखेला तुम्ही मतदान करताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की गेल्या पाच वर्षात आपल्या सुखदुःखाच्या वेळेस आपल्या सोबतीला कोण आपल्या सोबत होतं, तर फक्त वैभवदादाच आपल्या सोबत होते. विरोधक म्हणतात की आम्ही रस्ते केले, आम्ही रस्ते केले, मग ह्याच्या आधी काय आम्ही कशावर चालत होतो? रस्त्यावरच चालत होतो ना. नगरपालिकेनं काय केलं? जर दादांनी किंवा भाऊंनी नगरपालिकेत व्यवस्थित कामकाज केलं नसतं तर पन्नास वर्ष विटेकर लोकांनी त्यांच्या हातात सत्ता दिली असती का? नसतीच दिली. ते कुठंतरी ह्या गोष्टीसाठी डिझर्व करतात दोघं पण, किंवा पूर्ण पाटील कुटुंबीय हे कसं झटतं स्वच्छतेच्या वेळेस असू दे, दोघं पूर्ण पाटील कुटुंबियांनी हातात खराटा घेऊन अक्षरशः विट्याच्या रस्त्याने रस्ते झाडले ते. त्यामुळं त्यावेळेस तुम्हाला विट्याची आठवण आली नव्हती का? मग तुम्हाला आत्ताच विट्याची आठवण येते का? असं नाही.
अजून एक मतदारांमध्ये एक संभ्रमावस्था आहे की न- आता वातावरण तापल तसं काही काही लोक असे असतात, मतदार असे आहेत की त्यांच्यामध्ये संभ्रमावस्था आहे. तर अशा लोकांना मला एकच सांगायचं आहे की तुलनात्मक आपण आमदारांमध्ये जर अ, किंवा या उमेदवारांमध्ये जर आपण अ, काही विचार केला, काही प्रश्न आपणच आपल्या मनाला विचारले तर उत्तर आपल्याला मिळेल. आता बघायलाच गेलं तर अ, गेल्या दहा वर्षामध्ये वैभवदादा आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा असा आमदार आपल्याला पाहिजे का फक्त आता निवडणूक आली आहे म्हणून तात्पुरतं वातावरण निर्मिती करून असं लोकांची दिशाभूल करणारा आपल्याला आमदार पाहिजे? हा प्रश्न आधी आपल्या मनाला विचारा. तसंच वैभवदादांनी जी संस्थांची निर्मिती केलेली आहे, रोजगाराची निर्मिती केलेली आहे, असं अ, बेरोजगारांना रोजगार संधी उपलब्ध करून देणारा आमदार हवा आपल्या आपल्याला हवा आहे का जे उद्योगधंदे आहेत ते पाडून लोकांना दिशाभूल करून लो- उद्योगधंदे विकून खाणारा आमदार आपल्याला हवाय? असे प्रश्न जर आपण आपल्या मनाला विचारले तर नक्कीच आपल्याला उत्तर मिळेल की आदरणीय वैभवदादा हेच ह्या अ, प- आपल्या मतदारसंघासाठी योग्य असं अ, नेतृत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की अ, अजून एक यो- सुंदर असा योगायोग म्हणता येईल की वैभवदादांचा अनुक्रमांक हा चार आहे. तर अ, चार म्हणजेच वैभवदादा ही एकमेव सक्षम अशी व्यक्ती आहे की या मतदारसंघाचा चौफेर आणि चौबाजूला अ, जे अ, प्रगती करायला एकमेव अशी सक्षम व्यक्ती आहे ती म्हणजे वैभवदादा. म्हणूनच नियतीला सुद्धा हे मान्य आहे, म्हणूनच त्यांचा अ, अनुक्रमांक हा चार असेल. त्यामुळे सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की येत्या अ, चार दिवसांनी चार नंबरचं बटन दाबून वैभवदादांना अ, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून वैभवदादांना प्रचंड मतांनी आपण निवडून द्यायचंय. सगळ्यांनी अ, सगळ्यांना ही नम्र विनंती आहे.
अ, उद्या वे- काल विट्याच्या अ, एका न्यूजमध्ये आलं होतं की नाही का विरोधकांनी खळबळ उडवली होती की अ, ब- विट्याच्या बालेकिल्ल्यामध्ये अ, खळबळ माजली आहे, तर प्रभाग क्रमांक तीन मध्ये. तर मी अ, विरोधकांना सांगू इच्छिते की अ, ही जी अ, तुम्हाला जनता दिसत आहे, ही जी सुनामी आली आहे, ही आम्ही आपल्या वैभवदादांना घेऊनच अ, श- विधान भवनात नेऊन ही शांत करणार आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, वैभव दादांची आली बारी, बाकी सगळे बसा घरी.
आहे. विरोधकांना एकच भीती, वैभवदादांना लीड किती, आणि नारी शक्तीचा एकच निर्धार, वैभव यंदा फक्त वैभव दादा आणि वैभव दादाच फक्त आमदार.
दादांचं काम खरं वाखाणण्याजोगं आहे. महिलांना सन्मान देणं ही पहिली गोष्ट त्यांची आहे. हे आम्ही आता पंचवीस तीस वर्ष बघतोय आणि बरेच रोजगार त्यांनी अ, चालू केले, पण बरेच कोर्सेस चालू केले. ते कोर्सेस आम्ही स्वतः केलेले आहेत. जे महिला सक्षम होतील आणि आतापर्यंत झालेले आहेत, त्याच्यासाठी आपण सर्व सर्वांनी दादांना निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा करते.
अ, रामकृष्ण हरी. आपण सगळ्यांनी मिळून वाजवायचे तुतारी. आणि अ, आपले वैभव दादा म्हणजे आपला हक्काचा भाऊ, हक्काचा मुलगा, आपल्या घरातला मुलगा, तर आपला आमदार वैभव दादाच होणार आहे ती. आणि रामकृष्ण हरी, वाजूया सगळ्यांनी मिळून तुतारी.
मी काल एक news मोबाईलवर बघितली की एक महिला, म्हणजे वाईट आम्ही काय कोणाची टीका करणार नाही का, आणि त्या महिलेने असं केलं की आमच्या घरी विरोधक येऊन आम्ही त्यांचे कामं केले, त्या महिलेनी सिद्ध करून आम्हाला झाशीच्या राणी जेवढ्या सहा नंबर तीन नंबरमध्ये महिला आहे त्यांना सिद्ध करून दाखवायचं आहे की तुम्ही काय काम करून दिलं. तुम्ही फक्त टेंभू योजनेचंच काम सांगता. दादांनी जर संस्था बँका वगैरे काढलेल्या आहेत, आदर्श शाळा काढलेले आहेत, शंभर टक्के त्यांनी सगळ्या केलेल्या, कुठली संस्था बुडली आहे, त्यांचे काय झालेलं आहे त्यांनी सिद्ध करून दाखवायचं आहे. टेंभू योजना काय, अहो आता पहिल्यांदा जो मुद्दा मुळापासून जे निर्माण केला आहे ते कैलासवर हनुमंतराव पाटील, नागनाथ नाईकवाडी त्यांनी केलेला आहे, नागनाथ अण्णांनी केलेला आहे. दुसरा टप्पा जो टेंभूपर्यंत ज्यांनी जे आणलेला आहे ते म्हणजे आमदार सदाभाऊ पाटील यांनी आणलेला आहे. तुम्ही सहावा टप्पा आणला, आम्ही मान्य करतो, तुम्हाला ते सहाव्या टप्प्याला निधी भेटला, पण त्या पाच टप्प्यामध्ये कुणाचं श्रेय ते तुम्हाला अजून माहित नाही. त्या गोष्टीवर नाचू नका. बाकीचं सुद्धा सगळ्यांच्या गोरगरिबाकडे लक्ष द्या. पंधरा पंधराशे रुपये योजना देताय तुम्ही, चार वर्ष ती योजना का दिली नाही? निवडणुकीच्या काळामध्येच तुम्ही ती योजना का दिली आहे? हा, आता तुम्ही जर बघत असला अजून सुद्धा इंदिरा गांधी, संजय गांधी यांची आधार आधार काय आधार योजना, बायकांच्या निधार योजना हे अजून पेन्सिल चालू आहेत. त्यांचं सरकार नसताना सुद्धा महिलांना पेन्सिल चालू आहे.
नाही, कामं तुम्ही भरपूर सांगितली. <clears throat> येणाऱ्या अं, मतदान झाल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रभागातनं अं, काय कसं लीड देणार?
आम्ही तीन नंबर आणि सहा नंबर मध्ये भरपूर दादांना साथ देणार आहे, सपोर्टच आहे आमचा. हे वार्ड झाशीचं राणी कधीही मोडणार नाही. सगळ्या महिलांचं, आई माझ्या म्हातारे माणसं असू द्या, भाऊ असू द्या, सगळ्या सगळ्यांचे आशीर्वाद वैभवदादांचे आहे आणि सगळ्या सहा नंबर आणि तीन नंबर मोठा लीड भेटणार आहे.
Khanapur आटपाडी Vita विसापूर सर्कलमधून Vita जनतेतल्या पदयात्रेतून हे दाखवून दिलेलं आहे की इतर लोकांना असं वाटत होतं की विट्यातून अ, धक्का मिळेल, पण इथं पदयात्रेतून विट्याच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे. दहा तारखे तेवीस तारखेला दहा हजार मतं लीड घेऊन Vita जनता वैभवदादा पाटील यांना आमदार करणार आहे.
मधी मागच्या चार पाच दिवसामागं आपल्या ऑपोजिटवाल्यांनी जो मुद्दा हे केला होता की यांच्या संस्थेतल्या लोकांना बळजबरी काम करावं लागतं किंवा स्टेटस बळजबरी ठेवायला लागतात. मी स्वतः दादांची कार्यकर्ती आहे, तर मी पंधरा वर्ष झाला आज त्या संस्थेत काम करते. अगदी माझा त्यांनी माझं शिक्षण लॅब असिस्टंट पासून ते आता मी तिथं एक चांगल्या हुद्द्यावर प्राध्यापिका म्हणून काम कर कार्यरत आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे विरोधकांना की नको त्या चुकीचे गैरसमज निर्माण करून लोकांना संभ्रमात टाकू नका. मी आज स्वाभिमानाने सांगते की मी त्या संस्थेत काम करते आणि त्या संस्थेनं मला काय दिलंय, तर सगळ्यात महत्त्वाचं मला त्या संस्थे संस्थेनं मान सन्मान दिलाय. आज मी जे घरात बसून राहिले असते मी, जवळजवळ शिक्षण झाल्यापासून माझा काहीही प्रवास नव्हता, पण आज माझं शिक्षण झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीत त्या संस्थेनं मला साथ दिली. दादानी अगदी भावासारखं मला पाठीशी गंभीरपणाने राहून की तुम्ही नवीन ओळख दिली की आज मी तिथे एक लेक्चरशिपमध्ये चांगलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केली आहे आणि मी स्वतः तिथं जे इन्कम मिळवते ते मी आज स्वाभिमानाने सांगते की मत द्यायचंय तर वैभव दादांसारख्याच नेतृत्वाला द्या की तो ती व्यक्ती अशी आहे की तो रोजगार निर्माण करू शकेल. आज मी संस्था फक्त तुम्ही म्हणताय की संस्था ही स्वतःसाठी निर्माण केली, पण संस्था ही सर्वसामान्यांसाठी निर्माण केली. त्यामुळे ह्या बाबतीत कुणीही आरोप करू नयेत आणि हे जर आम्ही खपवून घेणार नाही आदर्श कर्मचारी म्हणून. त्यामुळे आम्हाला त्यांना भरघोस मताने निवडून आणायचं आणि प्रत्येक आदर्श कर्मचारी हा दादांच्या पाठीशी खंबीरपणाने, जो गेला ज्यानं त्यांच्यापर्यंत वाईट बातमी पोहोचवली तो आमच्याशी प्रामाणिक नाही, तो मिठाला जागला नाहीये, ती व्यक्ती ही मिठाला जागलेली नाहीये. त्यामुळे आमचं हे म्हणणं आहे की असल्यांनी ज्या ज्यांच्यासाठी तुम्ही गाताय, ज्यांना तुम्ही जाऊन आमच्याबद्दलच्या वाईट गोष्टी पसरवताय त्यांना सांगायचं, त्यांना हे निरोप द्या की ती लोक तुमच्याकडेच ठेवा, इथं आमच्या दारात असल्यांना आम्ही जगवतोय, आमचा माणूस जगवतोय त्या माणसाला, तर त्या माणसाला त्यांनी साथ न देता नको त्या गोष्टीचा इश्यू केला. हे आदर्श कुठलाही कर्मचारी सहन करणार नाही. त्यामुळं प्रत्येकाला एवढीच विनंती आहे, पूर्ण मला विटेनगरीच्या लोकांना आवर्जून सांगायचंय की दादा भविष्यात भरपूर चांगला विकास करणार आहेत आणि हा विकास हा प्रत्येकासाठी, प्रत्येक महिलेसाठी चांगल्या पद्धतीचं नेतृत्व घेऊन येणार आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते की आपल्या दादांना भरघोस मताने निवडून द्या आणि प्रत्येक महिलेला महिलेला इथं चांगली संधी मिळेल नोकरी करण्याची. याबद्दल धन्यवाद.
मी संस्थेबद्दल फक्त ऍड करणार आहे. प्रॅक्टिकली विरोधक म्हणतात की हे फक्त संस्था फक्त दोन मुलांसाठीच काढल्या, पण साधारण प्रॅक्टिकली विचार केला तर जो मतदारसंघातला एखादा ऍडमिशन घेतला त्या कुटुंबाचे वर्षातून साठ ते सत्तर हजार रुपये नेट प्रॉफिट. जेवणाचं बाहेर राहिले तर जेवणाचे पन्नास साठ हजार, राहायची व्यवस्था केली तर वीस हजार, सत्तर हजार रुपये वाचतात. आणि ते म्हणतात की फुकट ऍडमिशन कुणाला दिलंय? त्यांना माहित आहे की प्रत्येक रेकॉर्ड त्यांना द्यायचं की आम्ही कितीतरी वैभवदादांनी होतकरू मुलांना, गरीब मुलांना ऍडमिट ह्याच्यामध्ये कन्सेशन दिलेलं आहे. त्या हा मुलींना कन्सेशन दिलेलं आहे. आणि राहिला दुसरा एम एन सीचा विषय. अरे वैभवदादांकडे विजय नाही म्हणून तर एम एन सी बद्दल बोलतो. तुम्हाला माहित आहे का एम एन सी म्हणजे काय चीज आहे? संस्थेमधले इंजिनिअरिंग कॉलेजमधले एम एन सी मध्ये असे हजारो मुलं.
आज इथं करू दे सुरुवात, करू दे. आज इथं प्रभाग क्रमांक तीन मंगेश अण्णाच्या नेतृत्वाखाली एक अशी प्रचंड अशी जनतेचा उठाव.
पाठव ग्रुप कुठे
तुम्ही बघताय सर्वसामान्य जनता वैभव दादांच्या पाठीशी आहे.
हा कालची
दादा गेली पाच वर्ष झालं पायाला भिंगरी लावून की ह्या लोकांचं कल्याण करण्यासाठी, जनतेचं कल्याण करण्यासाठी, लोकांच्यात एक नवी ऊर्जा निर्माण करण्यासाठी, आपल्या Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी लढणारं नेतृत्व आहे आणि लोकांच्यातनं मिसळणारं नेतृत्व आहे, लोकांना रोजगार निर्मिती करणारं नेतृत्व आहे. त्यांच्या मागे जनता ते वीस तारखेला मतदान करून उभा राहणार आहे आणि तेवीस तारखेला हा गुलाल हा वैभव दादांचाच असणार आहे. रामकृष्ण हरी.
स्वच्छ सुंदर दिला अनेकांना रोजगार, केला कामाचा उभा डोंगर.